आज आपण पाहणार आहोत भारतातील धर्म, धर्मग्रंथ आणि त्यांचे धार्मिक स्थळ. चला तर मग सुरुवात करूया. जैन धर्म. जैन धर्माचा धर्मग्रंथ आहे आगम आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे दिलवाडा. बौद्ध धर्म. बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ आहे त्रिपिटिका आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे बुद्ध विहार. ज्यू धर्म. ज्यू धर्माचा धर्मग्रंथ आहे तोराह आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे सिनेगॉग. शीख धर्म. शीख धर्माचा धर्मग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे गुरुद्वार. इस्लाम धर्म. इस्लाम धर्माचा धर्मग्रंथ आहे कुराण आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे मस्जिद. ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ आहे बायबल आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे चर्च. पारशी धर्म. पारशी धर्माचा धर्मग्रंथ आहे जेंदा अवेस्ता आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे अग्यारी. हिंदू धर्म. हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे श्रीमद भगवद्गीता आणि या धर्माचे धार्मिक स्थळ आहे मंदिर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.